नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकारला बाजू मांडायची आहे, मात्र विरोधक ती मांडू देत नाहीत, पंतप्रधान. इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो भारत दौऱ्यावर, पंतप्रधान आणि राष्ट्रपतींची घेणार भेट. महम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद आज सर्वत्र साजरा. वानखेडे स्टेडियमवर सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत भारताची विजयाकडे वाटचाल, कोहलीचं धडाकेबाज द्विशतक. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, धुक्यामुळे जनजीवन थंडावलं, रस्ते आणि हवाई वाहतुकीत अडथळा. नमस्कार. बातम्या विस्ताराने. विमुद्रीकरणाविषयी संसदेत सरकारची बाजू मांडायची इच्छा असूनही ती मांडू दिली जात नसल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते काल उत्तर प्रदेशात लखनौ इथून दूरध्वनीद्वारे बहराईच इथल्या भाजपच्या परिवर्तन रॅलीला संबोधित करत होते. कमी दृश्यमानतेमुळे पंतप्रधानांचं हेलिकॉप्टर बहराईच इथे पोहोचू शकलं नाही. विरोधी पक्षांना संसदेत चर्चा व्हायला नकोच आहे, म्हणून गेले 20 दिवस विरोधी पक्षांनी संसदेचं कामकाज होऊ दिलेलं नाही, असंही पंतप्रधान म्हणाले. विमुद्रीकरणामुळे समाजवादी पक्ष आणि बसपा दोघांसमोर कठीण दिवस आले आहेत. काळा पैसा बाळगणारे लोक 2-4 महिन्यात कायद्याच्या कचाट्यात सापडतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. उत्तर प्रदेशला प्रगतीपथावर न्यायचं असेल तर सध्याचं गुंडाराज संपवावं लागेल आणि त्यासाठी गुंडाराजला संरक्षण देणाऱ्यांना व्यवस्थेतून बाजूला करावं लागेल, असं पंतप्रधान म्हणाले. काळ्या पैशाविरुद्ध विमुद्रीकरणाचं शस्त्र उगारल्याच्या पार्श्वभूमीवर प्राप्तिकर विभागाने देशभरात ठिकठिकाणी छापासत्र सुरू केलं आहे. दिल्ली पोलिसांबरोबरच प्राप्तिकर विभागाने काल केलेल्या कारवाईत जुन्या आणि नव्या नोटांच्या स्वरूपात मोठी रोख रक्कम जमा केली आहे. ग्रेटर कैलास परिसरातल्या एका लॉ फर्मवर टाकलेल्या छाप्यात 13.5 कोटी रुपये जप्त केल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली. यापैकी 7 कोटी रुपयांची रक्कम जुन्या 1000च्या नोटांच्या स्वरूपात आहे, तर 2.5 कोटींपेक्षा जास्त रक्कम 2000 रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात आहे. उत्तर प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक या राज्यांमधून तसंच हैदराबादमधूनही मोठ्या प्रमाणात रोख रकमा जप्त करण्यात आल्या आहेत.
इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो 2 दिवसीय दौऱ्यासाठी भारतात पोहोचले असून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नवी दिल्लीत भेट घेणार आहेत. या बैठकीत शिष्टमंडळ स्तरीय चर्चा होणार असून त्यानंतर उभय देशांदरम्यान काही करारांवर स्वाक्षऱ्या केल्या जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांचीही ते भेट घेणार आहेत. इंडोनेशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर विडोडो यांचा हा पहिलाच भारत दौरा असून त्यांच्याबरोबर इंडोनेशियाचे कॅबिनेट मंत्री, ज्येष्ठ अधिकारी आणि उद्योजकांचं शिष्टमंडळही भारतात आलं आहे. आज सकाळी नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात त्यांच्यासाठी औपचारिक स्वागत समारंभ आयोजित केला जात आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेचे आगामी महासचिव अँटोनियो गुटेरेज आज महासचिव पदाची शपथ घेणार आहेत. महासभेच्या औपचारिक समारंभात पदाची शपथ ग्रहण केल्यानंतर ते संयुक्त राष्ट्रांच्या 193 सदस्य राष्ट्रांना उद्देशून अभिभाषण करणार आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाचे सध्याचे महासचिव बान की मून यांच्याकडून येत्या 1 जानेवारीला ते पदभाराची सूत्र स्वीकारतील. पोर्तुगालचे माजी पंतप्रधान असणारे गुटरेज यांनी सिरिया प्रश्न सोडवण्याला आपल्या कार्यकाळात सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. महाराष्ट्रात 2019 पर्यंत सर्व बेघर परिवारांना घर मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. याआधीचं सरकार जनतेला आवश्यक सुविधा देऊ शकलेलं नाही, मात्र आता केंद्र आणि राज्य सरकार अमृत आणि स्मार्ट शहर या योजनांद्वारे ही उणीव भरून काढत आहे असं ते म्हणाले. राज्यात युती सरकार आल्यानंतर 300 शहरांपैकी 100 शहरं हागणदारी मुक्त झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. सांडपाण्याचा पुनर्वापर, घनकचऱ्याचं नियोजन आदी योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयातून साकारण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यातल्या नगरपालिका निवडणुकांसाठी औसा, निलंगा, उदगीर या ठिकाणीही मुख्यमंत्र्यांनी काल सभा घेतल्या. पाणीपुरवठा योजनांसाठी पैसा कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. रासायनिक खतं आणि औषधांमुळे शेती उत्पादन वाढत असलं तरी अशा प्रकारची शेती न परवडणारी ठरत आहे. काळाची पावलं ओळखून परभणी जिल्ह्यातल्या एका तरुण शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीची कास धरत 3 एकरात लाखोंचं उत्पन्न मिळवलं आहे.
परभणी तालुक्यातील नादापूर येथील बालाजी लांडगे यांनी रासायनिक शेतीचा प्रचंड उत्पादन खर्च टाळण्यासाठी सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडला. त्यांनी आपल्या 6 एकर शेतीपैकी 2.5 एकरात या सेंद्रिय शेतीचा प्रयोग केला. कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खताचा वापर न करता केवळ सेंद्रिय खत आणि सेंद्रिय औषधाचा वापर करून 36 गुंठे कापसात त्यांनी आजपर्यंत 4 क्विंटल कापूस मिळाला असून आणखी 6 ते 7 क्विंटल कापूस येण्याची अपेक्षा आहे. 1.5 एकरात पेरलेल्या सोयाबीनचं 20 क्विंटल उत्पादन झालं आहे.
1.5 गुंठ्यात पेरलेल्या तिळाचे जवळपास 3,000चं उत्पन्न मिळालं आहे. 2 गुंठ्यावर उभी असलेली तूर त्यांना कमीत कमी 3 क्विंटलचं उत्पादन देईल असा त्यांना विश्वास आहे. एकंदरीतच 20 ते 25 हजार रुपये उत्पादन खर्चात लांडगे यांना 2.5 एकरात जवळपास 1.5 लाख रुपयाचं उत्पादन मिळत आहे.
आता सोयाबीन निघाल्यानंतर मी त्यामध्ये 1 एकर गव्हाची पेरणी केलेली आहे आणि अर्धा एकर ज्वारीची पेरणी केलेली आहे. तर मला वाटतं या ठिकाणी ज्यावेळेस उत्पन्न होईल त्यावेळेस उत्पन्नात नक्कीच वाढ झालेली दिसन. कमीत कमी 20 क्विंटल गहू या ठिकाणी निघल आणि ज्वारीचे कमीत कमी 5 ते 6 पोते म्हणजे क्विंटल जवळजवळ ज्वारी सुद्धा निघल.
सेंद्रिय उत्पादनाला जागतिक बाजारपेठेत चांगली मागणी असल्यामुळे बालाजी लांडगे यांचा सेंद्रिय शेतीचा मार्ग अवलंबणं ही काळाची गरज ठरत आहे.
ग्रामविकासामध्ये महिलांचा अधिकाधिक सहभाग वाढावा या हेतूने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देवगिरी प्रांताच्या वतीने महिला ग्रामविकास संगम या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. उंच माझा झोका पुरस्काराने सन्मानित झालेल्या कविता जाधव यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. आयात निर्यात, विपणन आणि विक्रीसह बचत गटाची सर्व कामं महिलांनीच करावीत, त्यामुळे महिला अधिकाधिक कार्यक्षम आणि सक्षम होतील असं मत जाधव यांनी यावेळी व्यक्त केलं. या संमेलनात महिला शिक्षण आणि संस्कार, नैसर्गिक तसंच सेंद्रिय शेती, कृषी प्रक्रिया उद्योग, पर्यावरण, जलसंवर्धन याबरोबरच महिलांचे कौटुंबिक प्रश्न आणि त्यावरचे उपाय आदी विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींनी मार्गदर्शन केलं. यावेळी बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू, उपयुक्त यंत्रसामुग्री तसंच महिलांसाठी उपयोगी पुस्तकांचं प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवलीमध्ये येत्या फेब्रुवारीत होणाऱ्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर अक्षय कुमार काळे यांची काल निवड झाली. नागपूर इथे झालेल्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी एकूण 4 उमेदवार रिंगणात होते. 692 मतांनी बाजी मारत काळे विजयी झाले. प्रतिस्पर्धी प्रवीण दवणे यांना 142, मदन कुलकर्णी यांना 27 तर जयप्रकाश घुमटकर यांना 3 मतं मिळाली. जवळपास 10 वर्षांनंतर साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद नागपूरला मिळालं आहे. यापूर्वी 2006 मध्ये पक्षीतज्ञ मारुती चितमपल्ली यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं. किल्ले रायगडावरच्या मेघडंबर इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तलवार अर्ध्याहून अधिक तुटलेली असल्याचं आढळल्यानंतर शिवराज्याभिषेक दिन महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजे संभाजी छत्रपती यांनी काल किल्ले रायगडाला भेट दिली. ही विटंबना नसून अनवधानाने झालेला अपघात असल्याचं सांगत तुटलेली तलवार पुन्हा नव्याने बसवण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
नागपूर इथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात या प्रकरणाची सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांना देऊन किल्ले रायगडच्या सुरक्षेबाबत विशेष कार्यवाही करण्यासंदर्भात सांगणार असल्याचं आमदार भरत गोगावले यांनी सांगितलं. किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिर, संस्कृत शिलालेख, शिवसमाधी, शिरकाई मंदिर, हत्तीखाना, बाजारपेठ, नगारखाना, महादरवाजा, राजदरबार, राजसदर, राणी महल अशा अनेक वास्तूंचे अवशेष बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. मात्र त्यांच्या देखरेखीबाबत पुरातत्व खात्याकडून हेळसांड होत आहे. याचाही विचार प्रशासनाने केला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. संगीतप्रेमींचं विशेष आकर्षण ठरलेल्या 64व्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची काल पुण्यात बहारदार सुरांनी सांगता झाली. काल सुरुवातीला ताकाहिरो अराई यांचं सतारवादन झालं. त्यानंतर उस्ताद अमजद अली खान यांचे शिष्य अमान आणि अयान अली खान यांच्या संतूर आणि सरोद वादनाने रसिकांची मनं जिंकली. प्रभा अत्रे यांच्या गायनाने महोत्सवाचा समारोप झाला. या महोत्सवात शास्त्रीय संगीताची मेजवानी मिळाल्याचा आनंद रसिकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आज ईद ए मिलाद, प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन. त्यांची शिकवण आणि विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी मुस्लिम बांधव एकमेकांना शुभेच्छा देतात. ईद ए मिलाद निमित्त राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. क्रिकेट. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर सुरू असलेल्या इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची वाटचाल विजयाकडे सुरू आहे. पहिल्या डावात 231 धावांनी पिछाडीवर पडलेल्या इंग्लंडची अवस्था दुसऱ्या डावात 6 बाद 182 अशी झाली आहे. अद्यापही इंग्लंड 49 धावांनी पिछाडीवर आहे. कोहलीने काल कसोटीतलं तिसरं द्विशतक तर जयंत यादवने पहिलं पहिलं शतक साजरं केलं. या जोडीने आठव्या विकेटसाठी 241 धावांची भक्कम भागीदारी केली. ही जोडी बाद झाल्यानंतर लवकरच भारताचा पहिला डाव 631 धावांवर संपला आणि भारताने पाहुण्यांवर 231 धावांची मोठी आघाडी घेतली. त्यानंतर मैदानावर उतरलेल्या इंग्लंडच्या फलंदाजांनीही झटपट धावा करण्याचा प्रयत्न केला, पण जो रूटच्या 77 आणि बेअरस्टोच्या नाबाद 50 धावा वगळता अन्य कोणताही फलंदाज भारतीय माऱ्यापुढे तग धरू शकला नाही. चौथ्या दिवसअखेर इंग्लंडने 6 बाद 182 धावा केल्या आहेत.
उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुक्यामुळे रेल्वे, विमान तसंच रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला आहे. दिल्लीकडे येणाऱ्या 63 रेल्वेगाड्या उशिराने धावत आहेत. 13 रेल्वेगाड्यांच्या वेळात बदल करण्यात आला आहे, तर 12 गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. राज्यातही थंडीचा कडाका वाढला आहे. नाशिकमध्ये काल 7.7 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. पुण्यात 8.3, जळगाव आणि गोंदियात 9.2 तर नागपुरात 9.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं वरदाह चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकत आहे. उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीकडे सरकत असताना हळूहळू त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आज ताशी 80 ते 90 किलोमीटरच्या वेगाने हे वादळ उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशची किनारपट्टी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरात येत्या 24 तासात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरम्यान येत्या 2 दिवसात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकारला बाजू मांडायची आहे, मात्र विरोधक ती मांडू देत नाहीत, पंतप्रधान. इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो भारत दौऱ्यावर, पंतप्रधान आणि राष्ट्रपतींची घेणार भेट. महम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद आज सर्वत्र साजरा. वानखेडे स्टेडियमवर सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत भारताची विजयाकडे वाटचाल, कोहलीचं धडाकेबाज द्विशतक. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, धुक्यामुळे जनजीवन थंडावलं, रस्ते आणि हवाई वाहतुकीत अडथळा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.